नमस्कार, मी Vivek Mahadev Yadav. माझा जन्म पुण्यासारख्या आणि ऐतिहासिक अशा संस्कारक्षम शहरात झाला. लहानपणापासून समाजात जे घडतंय, लोकांच्या अडचणी, अपेक्षा हे सगळं मी जवळून पाहिलं आहे. मला नेहमी असं वाटतं की फक्त तक्रार करून काय होत नाही. जर आपल्याला बदल घडवायचा असेल तर स्वतः त्यामध्ये आपल्याला पुढे यावं लागतं. याच भावनेतून मी समाजकारणात प्रवेश केला. नागरिकांनी दाखवलेल्या विश्वासामुळे मला सोलापूर बाजार या कॅन्टोन्मेंटच्या भागातून मला एकदा लोकांनी संधी दिली. या काळात मी नेहमीच एक प्रयत्न केला की जे आपण बोलतो, जे करायचं आहे, जे आपण कमिटमेंट केलेली आहे, जसे की रस्ते असतील, ड्रेनेज असतील, आरोग्य, शिक्षण व महिला सबलीकरण असतील किंवा पंतप्रधानांच्या केंद्रातल्या योजना असतील, महाराष्ट्रातल्या योजना असतील, ज्येष्ठ नागरिकांच्या सुविधा असतील, सगळ्या गोष्टी माझ्यासाठी केवळ मुद्दे नाहीत तर जबाबदार आहेत. पण मला सांगायचं आहे की आजवर जे मी करण्याचा प्रयत्न केला ते पुरेसे नाही. माझा निर्धार खूप स्पष्ट आहे. प्रभाग क्रमांक बावीस हा फक्त राहण्यासाठी भाग न राहता सुव्यवस्थित, स्वच्छ आणि सुरक्षित प्रभाग व्हायला हवा. महानगरपालिकेच्या नियोजित विकास कामांचा सातत्याने पाठपुरावा करून ती कामे कागदावर न राहता प्रत्यक्ष जमिनीवर उतरली पाहिजे. यासाठी मी पूर्ण ताकदीने संपूर्ण प्रभागातील ड्रेनेज, पाणी आणि रस्त्यांचे प्रश्न असतील व इतर अजून काही समस्या असतील, जसं की ज्येष्ठ नागरिकांनी सन्मानाने जगता यावं, विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी योग्य सुविधा मिळाव्या, यासाठी महानगरपालिकेच्या पुरस्कृत सर्व योजना घरापर्यंत पोहोचवणे हे मा माझं प्रथम प्राधान्य राहील. माझ्यासाठी राजकारण म्हणजे विरोधकांवर टीका करणं किंवा त्यांच्याबद्दल वाईट बोलणं हा माझा हेतू नाही, तर नागरिकांच्या आयुष्यात सकारात्मक बदल कसा घडवता येईल हा माझा हेतू असणार आहे. हा प्रभाग माझा एकट्याचा नाही तर आपला सर्वांचा आहे. मला असं वाटतं तुमचा विश्वास, तुमचं सहकार्य आणि माझी प्रामाणिक मेहनत या तीन गोष्टींच्या जोरावर आपण प्रभाग क्रमांक बावीस ड नक्कीच एक आदर्श बनवू शकतो. मी वचन देतो, तुमच्या अपेक्षांना कधी तडा जाऊ देणार नाही. धन्यवाद.